नमस्कार, हा व्हिडिओ लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर काही महिलांची लाडकी बहीण योजना बंद झालेली आहे. या महिन्याचा हप्ता न येण्याचं कारण आणि लाडकी बहीण योजना बंद होण्याचं कारण म्हणजे जर आपल्या घरामध्ये एक रेशन कार्ड असेल, या एका रेशन कार्डमध्ये दोन किंवा तीन जास्तीत जास्त महिलांनी जर लाडकी बहिणीचा फॉर्म भरलेला असेल तर फक्त कोणत्याही एकाच महिलेसाठी ही योजना लागू असणार आहे. तर तर आपल्याला लाडकी बहीण योजना सुरू ठेवायची असेल तर एका राशन कार्डावर फक्त एकाच महिलेने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणे आवश्यक आहे. जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर त्यांची ही योजना बंद होणार आहे. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.